नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विना तथा अंशता अनुदानित शिक्षक बंधू भगिनी आज मकर संक्रांती सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज आमदार अध्यक्ष आमदार ज्ञानेश्वर मात्रेसर यांच्या माध्यमातून मी व राहते काका अजय फुलसर आणि जवळपास या विभागातील म्हणजे मुंबईच्या आसपासमधील हो सर्व पंचवीस ते तीस महिला आज मंत्रालयामध्ये मकर संक्रांत व तिळगोळ घेऊन आज मकर संक्रांत हा दिन देखील साजरा केला आणि आपला लवकरच निधी वाढव टप्प्याचा व इतरही प्रश्न लवकर सुटावे यासाठी आदरणीय माननीय नवनिर्वाचित शिक्षणमंत्री यांची भेट घेतली व यांना साकडं घातली तर शिक्षक बंधू घटने चौ आता या आजच्याही भेटण्याच्या मागचं एक हेतू होता की चौदा ऑक्टोबरला जो काही शासन निर्णय पारित झालेला आहे त्याची अंमलबजावणी होऊन संचमान्यता अनुदान आदेश आणि निधी उपलब्ध हा लवकर करून देणे तात्काळ यावर कारवाई होणे हाच आजच्या भेटीचा एक मागचा उद्देश होता त्यानंतर ज्या अघोषित शाळा आहेत त्या अघोषित शाळांचा प्रस्ताव लवकरात लवकर मागून त्यांनासुद्धा निधीसह अनुदान देणे हा एक दुसरा मुद्दा होता तिसरा जे कमी पडसांच्या शाळा आहेत ज्या अनुदानापासून वंचित राहिलेल्या आहेत तर त्यांना पण लवकरात लवकर अनुदान द्यावे हा पण मुद्दा होता आणि त्यानंतर विशेष करून आज जे बायोमॅट्रिकचं जे शिक्षकांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे किंवा शिक्षकांमध्ये जे जे माहिती मागितलेली आहे तर त्यांनी त्याबद्दलसुद्धा माहिती दिली हा या देशचा विशेष हेतू होता तर या सर्व हेतूमधून या भेटण्याच्या मागच्या कारणामधून आज खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या भेटीचे आज नियोजन होते परंतु आज ते भाग्यामध्ये नव्हतं कारण की मुख्यमंत्री हे सुद्धा बाहेर दौऱ्यावर आहेत आणि उपमुख्यमंत्रीसुद्धा बाहेर दौऱ्यावर आहेत तरीसुद्धा जवळपास या विभागातील पंचवीस ते तीस महिला घेऊन मकर संक्रांत च्या निमित्त आज मंत्रालयातच मकर संक्रांत करावी आणि मंत्र्यांना तिरगुळ देऊन साकडं घालावं हा आमच्या भेटीचा एक उद्देश होता परंतु दुर्दैव एवढं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट झाली नाही तरीसुद्धा आदरणीय आमदार ज्ञानेश्वर माथेसर यांच्या माध्यमातून नवनिर्वाचित शिक्षणमंत्री दादा भोसे साहेब यांची भेट घेतली त्यांना तिळगुळ दिलं आणि एक महिलांनीसुद्धा त्यांच्या विनंतीतून साहेबांना सांगितलं की आम्हाला तुम्ही एक वाढीव टप्प्याचं मान द्या आणि म्हणून त्यावर दादा भोसे साहेब शिक्षणमंत्री यांनी असं सांगितलं की लवकरच या सर्व मुद्द्यावर जे अघोषित असेल वालीवटप्पा असेल अघोषित असेल कमी पटसंख्या असेल किंवा इतरही काही शिक्षण विभागाचे जे काही प्रश्न आहेत या सर्व प्रश्नावर लेखी स्वरूपात लवकरच आपण मिटिंग घेऊ आणि <coughs> स्वतंत्र याच विषयावर मिटिंग घेऊ आणि नक्कीच मी माहिती घेऊन नक्कीच हा प्रश्न मी वरिष्ठांना कळवून वरिष्ठांना कळवून हा प्रश्न मी नक्कीच मार्ग लावणार हे त्यांनी आम्हाला वचन वचन दिलेलं आहे तुमचाच एवढेच आणि म्हणून आम्ही सुद्धा प्रयत्न करतो पण असेच प्रयत्न जर प्रत्येकाने केले तर नक्कीच आपला जो काही उद्देश आहे आपल्या प्रश्नाचा तो नक्कीच सार्थक होईल एवढंच बोलतो आणि थांबतो नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका